मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे आएंगे.
करतो. त्यासोबत या कार्यक्रम या मुंजाजी समाधीसाठी पायाभरणीसाठी आमचे चंदगड विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार आमचे नेते माननीय श्री राजेश पाटील साहेब हे इथं आज आवर्जून उपस्थित झाले, त्यांचंही मनापासून स्वागत करतो. त्यासोबत आमचे केडीसी बँकेचे संचालक संतोषदादा पाटील हे इथं आवर्जून उपस्थित राहिले, त्यांचंही सहर्ष स्वागत. त्यासोबत डॉक्टर साहेब ते इथं आवर्जून उपस्थित राहिले, त्यांचंही सहर्ष स्वागत. त्यासोबत या त्यासोबत या स्वतःची जागा ज्याने आमच्या ग्रामपंचायतीच्या नावावर केली तेरा गुंठ, ते बाळासाहेब कदम साहेब ते इथं आवर्जून उप-, उपस्थित राहिले, त्यांचंही मनापासून सहर्ष स्वागत. त्यासोबत या समाधीची ज्यांची कल्पना जाता जाता आली ते तुमचे आमचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष माननीय जयसिंग चव्हाण साहेब, त्यासोबत या समाधीसाठी ज्याने आम्हाला पहिल्यांदा सुचवलं मार्केट हाऊसमध्ये ते आमचे नेते माननीय अभय देसाई सरकार, त्यासोबत आमचे मजूर संस्थेचे व्हाईस चेअरमन, त्यासोबत इथं उपस्थितीत हलकर्णी जिल्हा परिषदेचे हलकर्णी जिल्हा परिषदेचे आमचे नेते आमच्या गावचे हितचिंतक दीपक पुजारी साहेब, त्यासोबत आमचे जिल्हा परिषदेचे आमचे मार्गदर्शक आमचे नेते जयपालांना मनोरे साहेब, त्यासोबत शिवादादा, त्यासोबत नौकुड गावचे आजी माजी सर्व पदाधिकारी, खास करून माजी डेप्युटी सरपंच सुधाकर चव्हाण साहेब, या आपण ज्या हॉलमध्ये बसलोय या देवस्थान कमिटीचे अध्यक्ष माननीय शेलार साहेब, आमचे ग्रामपंचायतीचे डेप्युटी मॅडम व चिंचेवाडी गावचे सुभाष कदम साहेब, सर्जेराव कदम साहेब, बाबुराव गुईलकर, त्यासोबत या जो आपण हा खटाटोप जितका केला या खटाटोपवरती सह्या करण्यासाठी ज्यांनी सह्या मोठ्या मनाने ज्या सह्या केल्या, जी कागदपत्र अपुरी असतात, कागदपत्र कुठल्याही चौकटीत बसत नाहीत, त्या पेपरवरती ज्यांनी मोठ्या मनाने सह्या केल्या त्या आमच्या गावच्या ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक माननीय विजय जाधव साहेब, या जे आपण दोन वर्षापूर्वी पहिल्यांदा आम्ही सव्वीस जानेवारी दोन हजार तेवीस ला हा प्रस्ताव पाठवला साहेबांच्याकडे, साहेब मुंजाजी कदमाच्या समाधीला आपल्याला एक तीस लाख रुपये पाहिजे. साहेबांनी मोठ्या मनाने त्यावेळेला तीस लाख रुपये मागणी केल्यानंतर पंचवीस लाख रुपये मंजूर केले. त्यानंतर पर्यटन स्थळातून आपल्याला चाळीस लाख रुपये मंजूर झाले. टोटल ह्या कामासाठी पासष्ट लाख रुपये इतका भरघोस निधी ह्या कामासाठी मंजूर झाला. त्यातून हा आजच्या का आजचा हा दिवस उजेडत आहे. यामध्ये भरपूर अडचणी आल्या. ही आपण ज्यावेळेला मोजणी केली, ही खाजगी मोजणी करणे आपल्याला गरजेचं होतं. खाजगी मोजणी करायला झालं तर त्याला पैसे देणे गरजेचं होतं. सरासरी त्याला पैसे आपण अठरा वीस हजार रुपये दिले. ते आमचे सर्वांचे सहकारी ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय केटा केटी शेलार साहेब केटी शेलार साहेब यांनी स्वतःच्या खिशातून हे अठरा हजार रुपये घातले. ते आपण ग्रामपंचायत वतीने त्यांना परत द्यायचं मी गवाही दिली होती, पण अजून अद्यापही पैसे ते साहेब आपण अठरा हजार रुपये परत दिले नाहीत. ते साहेब आपण लवकरात लवकर परत देऊ, आपण चिंता करू नये. त्यासोबत आपण हे ज्या वेळेला सहा महिन्यापूर्वी हे एस्टिमेट करणं गरजेचं होतं, त्यावेळेला आपण सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी ह्याच हॉलमध्ये आपण मिटिंग घेतली होती. त्या मिटिंगला आवर्जून त्यावेळेला तुमचे आमचे सर्वांचे नेते लोकप्रिय कार्यसम्राट आमदार राजेश पाटील साहेब इथं आवर्जून उपस्थित होते. त्यासोबत जिल्हा परिषदेचे उपअभियंता साहेब माळी साहेब व तोडकर साहेब त्यावेळेला इथं उपस्थित होते. सहा महिन्यापूर्वी आपली मिटिंग झाली. त्यानंतर कशा पद्धतीने आपल्याला एक जे म्हणजे उभा करायची समाधी त्याची चर्चा झाली. त्यातून हे काम ह्यो आजचा दिवस उजळलेला आहे. त्याबद्दल सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहिला त्याबद्दल स्वागत करतो व माननीय आमचे नेते राजेश पाटील साहेब यांचा नौकुड गावच्या वतीनं, चिंचेवाडी गावच्या वतीनं व कदम परिवार यांच्या वतीनं मनापासून साहेब आपला आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि ज्या वेळेला मी सामानगडला आलो आणि ज्या वेळेला ह्या स्थळावरती एकदा भेट द्यायला आलो होतो त्यावेळेला त्या समाधीचं दर्शन घेतलं आणि ती अवस्था पाहिल्यानंतर इथं काहीतरी आपण केलं पाहिजे ही मनोभावे इथं इच्छा झाली आणि इथं इच्छा व्यक्त केली होती. आणि त्याच वेळेला आम्ही निश्चय केला की ह्यासाठी काहीतरी एक चांगल्या तऱ्हेचं समाधीचं ठिकाण आणि स्मारक इथं आपण उभं करावं, ज्यांनी अठराशे चव्वेचाळीस साली त्या इंग्रजांच्या विरोधात जे हुतात्म पत्कारलं होतं आणि ज्यांचं या विभागातच जन्म झाला होता किंवा ह्या भागातच जन्म झाला होता, अशा एक महाथोर पुरुषाचं स्मारक इथं होणं हे आज गरजेचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून हा इतिहास जगाच्या पटलावर सर्वसामान्य तरुण पिढीला किंवा इथल्या सर्वसामान्य नागरिकांना तो समजला पाहिजे, या दृष्टिकोनातून हे कार्य आम्ही हाती घेतलेलं आहे. आज अनेक लोक किल्ले संवर्धनाच्या बाबतीत बोलतात आणि किल्ले संवर्धनाच्या बाबतीत आज स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांनी केलेलं कार्य, स्वर्गीय नरसिंहराव गुरुनाथ पाटलांनी केलेलं कार्य, स्वर्गीय श्रीपतराव शिंदे साहेब असतील, या अशा अनेक थोर मंडळींनी जे या विभागाचं नेतृत्व केलं, या सर्व मंडळींनी ह्या भागातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या सर्व गड किल्ल्यांच्या संवर्धनामध्ये किंवा तिथल्या विकासासाठी हातभार लावलेला आहे आणि याचा साक्षीदार गेल्या तीस वर्षाच्या त्या विकास कामाचा मी स्वतः एक आहे. त्यामुळं आज या सामानगडवरती ज्या ज्या आपल्या सर्वांच्या अपेक्षा आहेत त्या करण्यासाठी असेल किंबहुना पारगडसाठी असेल, त्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं उचललेली आहेत आणि लवकरात लवकर जे तीर्थक्षेत्र असतील किंवा पर्यटन क्षेत्र असतील अशा ठिकाणाचा विकास हा ह्या राज्याचे सन्माननीय आमचे नेते उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून हा करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न आम्ही केलेला आहे. त्यामुळं मला खात्री आहे की इथून पुढच्या काळामध्ये जे तुम्हाला अपेक्षित असं होतं तो विकास रस्ते आणि गटरीच्या माध्यमातून विकास झाला नाही असं म्हटलं जातं, पण जे मूलभूत सुविधा आज दळणवळणाच्या आपण जर नाही केला तर तो त्या मार्गावरती आपल्याला जाता येत नाही आणि त्या दृष्टिकोनातून सुद्धा जो विकास तुम्हाला सर्वांना अपेक्षित आहे तो करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न हे असणारं राज्यातलं सरकार असेल किंवा केंद्रातलं सरकार असेल ते प्रामाणिकपणे करण्याचा नक्की पुढच्या कार्यकाळामध्ये प्रयत्न होईल. सगळ्यांचं समाधान होणं कठीण असतं, पण ज्या ज्या गोष्टी करता येतात ते करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न आम्ही जरूर नक्की करू. आज पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत तरी सुदैवानं वरुण राजानं आज मला वाटतं इतकं चांगलं आज आपल्यासाठी म्हणून मला वाटतं वातावरण मोकळं केलं. सकाळी येताना पावसाच्या थोडे सरी येत होत्या, मला वाटलं आज हा कार्यक्रम होतो का नाही, पण आपल्या सर्वांच्या उपस्थितीत आणि आपल्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली हा सुंदर असा स्मारकाचा कार्यक्रम आपण पार पाडू शकलो, हे मला वाटते चाळोबाचाच आशीर्वाद आहे. आणि त्या माध्यमातून मला वाटते चाळोबानं सुद्धा कौल दिलेला आहे की काम करणाऱ्यांच्या पाठीशी ठामपणे नौकुडकर आणि चिंचेवाडीकर हे राहणार आहेत. हे सुद्धा चित्र आज या वरुण राजानं सुद्धा इथं न बरसता तुम्हाला आणि मला आशीर्वाद दिला म्हटलं तर वावगं होणार नाही. त्यामुळं या अनेक गोष्टी आहेत की जो मूलभूत विकास या साडेचार वर्षामध्ये या मतदारसंघाच्या पर्यटनाचा असेल, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न असतील, दळणवळणाच्या सोयी असतील, या सर्व गोष्टी करण्यामध्ये जे आज राज्यामध्ये असलेलं महायुतीचं सरकार असेल, आदरणीय नेते मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे असतील, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, किंवा आमचे नेते आदरणीय अजितदादा असतील, जे जे तुम्ही कार्यकर्त्यांनी माझ्याकडे ज्या ज्या अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत ते ते करण्यासाठी आदरणीय अजितदादांनी कायमपणे माझ्या पाठीशी ठामपणे उभं राहून आज त्याच्यासाठी जी जी लागणारी आर्थिक आर्थिक तरतूद आहे ती देण्याचं काम काम त्यांनी केलेलं आहे. त्यामुळं अशा नेतृत्वाच्या पाठीशी राहणं आणि आपल्या भागाचा विकास साध्य करण्यासाठी आम्ही आजपर्यंत त्यांच्यासोबत गेलेलो आहोत. अनेकांनी त्याच्या संदर्भात अनेक वल्गना केल्या असतील, त्यांनी काय काय केले त्याचा इतिहास मी आज इथं मांडणार नाही आहे, पण नक्की वेळ येईल त्यावेळी त्यांचा सुद्धा इतिहास आम्हाला त्यांचे सुद्धा पाढे वाचावे लागतील आणि त्यावेळेला त्यांना समर्पक उत्तर सुद्धा आम्ही त्यावेळेला देऊ. त्यामुळे कर्तव्याशी कुठेही कसूर न केलेल्या माणसाला जर फासावर देण्याचा जर प्रयोग चालला असेल तर कुठंतरी सुज्ञ मतदारांनी सुद्धा याचा विचार करणं ही काळाची गरज असं म्हणणारा मी कार्यकर्ता आहे. त्यामुळं आज या आनंदाच्या दिवशी फार काय राजकीय चर्चा इथं न घडवता मला वाटतं एक इतिहास या मुंजाजी कदमांनी जो इथं रचला आणि त्याचबरोबर ह्या सर्व गडकऱ्यांनी आज त्यांच्या उचित एक स्मारकाचं आणि ह्या सर्व आपण सर्व बांधवांनी म्हणजे चव्हाण असतील, कदम असतील, देसाई असतील किंवा सर्व गडकरी मंडळी असतील, शिंदे असतील, या सर्व मंडळींनी जे हे धनुष्य शिवधनुष्य उचललेलं आहे हे स्मारक चांगल्या तऱ्हेने इथं उभं राहावं, चांगल्या तऱ्हेची कामगिरी त्या माध्यमातून ज्यांनी केली होती, ज्यांनी इतिहास घडवला होता तो इतिहास जगाच्या पटलावर आणण्याच्या दृष्टिकोनातून आपण सर्वजण सदैव तत्परी राहाल आणि कराल अशा अपेक्षा या निमित्तानं करतो. या शुभदिनी इथं आणि एक सांगून जाईन की सामानगडासाठी मला वाटते शेलार साहेबांनी पर्यटनाच्या माध्यमातून काहीतरी एक आराखडा तयार केलेला आहे आणि तो आराखडा जर माझ्याकडे त्यांनी स्वाधीन केला तर जरूर त्याच्यासाठी सुद्धा विकासाच्या दृष्टिकोनातून आदरणीय अजितदादांच्याकडून जर काय मला निधी देता आली तर त्या सामानगडाच्या विकासासाठी सुद्धा हातभार लावण्याचं अभिवचन या निमित्तानं इथं देतो. आपल्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य आणि आशीर्वाद अशा चांगल्या कामाच्या दृष्टिकोनातून आपण सदैव आमच्या पाठीशी ठेवाल. जरूर आम्ही कमी बोलतो पण आम्ही काम करून दाखवतो, काम केल्याशिवाय आम्ही कधी बोलत नाही आणि हीच जनता आज ते जाणते. त्यामुळंच आम्हाला आजपर्यंत ही ताकद आणि ही ऊर्जा तुमच्या माध्यमातून मिळालेली आहे आणि असंच प्रेम आणि अशीच ताकद आणि ऊर्जा इथून पुढच्या कार्यकाळामध्ये सर्व नौकुडकर, चिंच चिंचेवाडीकर आणि सर्व गडहिंग्लजकरांनी मला वाटतं इथून पुढे आमच्या पाठीशी ठेवावी आणि आपल्या भागाचा विकास साध्य करून घ्यावा एवढीच अपेक्षा ह्या निमित्तानं व्यक्त करतो आणि माझं लांबलेलं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.